महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आयोजित सद्भावना पदयात्रेत सोलापूर शहरातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले.
जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली 8 मार्च रोजी मस्साजोगपासून सद्भावना पदयात्रा सुरू झाली असून 9 मार्चला बीड इथं समारोप होणार आहे. या पदयात्रेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, उपाध्यक्ष मोहन जोशी, प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष शिवराज मोरे, काँग्रेसचे सोलापूर शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवीण बिराजदार, अमर खानापुरे यांच्यासह राज्यभरातील काँग्रेसचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. या सद्भावना पदयात्रेत सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून प्रदेश सचिव संजय हेमगड्डी, माजी महापौर आरिफ शेख, प्रदेश चिटणीस विनोद भोसले, सुभाष चव्हाण, शकील मौलवी, राहुल वर्दा, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, जयशंकर पाटील, सुभाष पाटोळे, मोतीलाल राठोड, नूर अहमद नालवार, श्रीकांत दासरी, मोतीराम चव्हाण, हणमंतू मोरे, धीरज खंदारे, श्रीशैल रणखांबे, प्रशांत कांबळे, बाळासाहेब मगर, रमेश नामदास, सतीश कुडाळ, प्रताप जगताप, नितीन चोपडे, सुजय जगताप, सूर्यकांत साळुंखे, गणेश फलफले, सिद्धाराम गोळीगार, लक्ष्मण तळ्ळीकार, गणेश वड्डेपल्ली, हुसेन बादशाह शेख, पांडुरंग पवार, हुसेन इनामदार, संजय कुराडे, आकाश तिपरादे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहभागी झाले आहेत.